अर्ध्या घंट्यापासून कागदच चिवडून राहिली मी. 10-10 वेळा 10-10 वेळा पाहून राहिली, तरी मला एकही आधार कार्डची झेरॉक्स दिसत नाही. गेले तर गेले, कुठं गेले असन आधार कार्डचे झेरॉक्स? हा, मागच्याच महिन्यात 4-5 काढून आणले ना मी मागच्याच महिन्यात, आणि आता वेळेवर पहा तर एकही नाही दिसत. गेले कुठं? पण इथंच राहिले पाहिजे ना, याच्यातच ठेवले होते. काळ्या पन्नीत राहते माये कागदपत्र. हा, लेकरायले माहीत आहे आजीचे कागदपत्र याच्यात राहते म्हणून. हे लेकरं तर लेकरं हुसकत राहते, तो पोट्ट येते तर तोही हुसकत राहते आजीचे पैसे असन म्हणून, आणि हे पोट्टी हुसकत राहते. यानंच काढले असन कागदपत्र, इकडच्या तिकडे केले असन. आधार कार्डची झेरॉक्स पाहिजे, पासबुकची झेरॉक्स पाहिजे, वोटिंग कार्डची झेरॉक्स पाहिजे, काय काय पाहिजे ना काय काय नाही. तर सगळे कागदपत्र जमा करतो म्हटलं तर आता आधार कार्डची झेरॉक्स नाही दिसून राहिली. काय करावं ना काय नाही तर.
अशा EMIची बुडी पहिलेच तिले पगार चालू आहे निराधारचा, आणि अजून एक कागदपत्र घेऊन बसली. आता इले डबल डबल काय गव्हर्नमेंट काय पैसा देत राहीन काय, काही समजतच नाही या बुडीचं. आणि म्हणाव तर म्हणते तू बोलूच नको. मामीजी अर्ध्या घंट्यापासून काय पाहून राहिले तुम्ही? काय हरपलं तुमचं? अर्ध्या घंट्यापासून घेऊन बसले कागदपत्र.
अव माझ्या आधार कार्डची झेरॉक्सच पाहून राहिली मी. हा, एकही झेरॉक्स नाही आहे ना. मागच्या महिन्यातच तर 4-5 झेरॉक्स काढून आणले होते, आणि आता पाहतो तर एकही नाही आहे. लेकरायनं की काढले का याच्यातून?
मागच्या महिन्यात झेरॉक्स काढून आणले होते. काय माहित बाप्पा या बुडीनं आणले का नाही आणले तर इले काही माहित राहत नाही. आणते कधी न म्हणते का मागच्या महिन्यातच आणले होते, मागच्या महिन्यातच आणले होते, आणलेच नसन. मामीजी आणलेच नसन तुम्ही, तुम्हाला लक्षात नाही, आणलेच नसन तुम्ही झेरॉक्स काढून.
नाही न रुपा, आणले मी ना 5 झेरॉक्स काढून आणले. मले माहीत आहे ना मी ना झेरॉक्स काढले तर बँकेच्या बाजूलेच आहे झेरॉक्स काढायचं सेंटर, तर तिथं गेले आणि दे दादा म्हटलं मले 5 झेरॉक्स. हा, तेव्हाच तर काढले मी ना 5 झेरॉक्स, मले माहीत आहे ना. आणि तू म्हणता आणलेच नसन.
काय माहित मामीजी, माहीत लक्ष नाही राहत आता आणले का नाही आणले तर. पण कायच्यासाठी पाहिजे म्हटलं आधार कार्डची झेरॉक्स तुम्हाला?
अहो आता हे नवीन योजना लागून नाही आली काय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर त्याच्यासाठी कागदपत्र पाहून राहिली मी. बँकेचं पासबुक, आधार कार्डची झेरॉक्स, पास फोटो, राशन कार्डची झेरॉक्स, हे ते कागदच पाहून राहिली काय काय कागद लागते तर. मले काही माहीत नाही आता कोणते कोणते कागद लागते ना कोणते कोणते नाही. जे जे कागदपत्र माहीत आहे ते ते कागदपत्र जोडून राहिली, पण हे आधार कार्डची झेरॉक्सच नाही दिसत कुठं आहे ना काय आहे तर.
मामीजी बरोबर आहे, ते मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना लागून आली, पण ती तुमच्यासाठी नाही आहे. तुमचं वय किती आहे म्हटलं? 70च्या जवळपास आहे ना, 65च्या वर आहे तुम्ही, आणि तुम्हाला पगारही भेटून राहिला निराधारचा, त्याच्यानं तुम्हाला नाही भेटत.
नाही ना हो, भेटते ना. कोणी कोणी म्हणून राहिला ना गावातल्या, भेटते म्हणते, कागदपत्र करून घ्या असे म्हणून राहिले, त्याच्यानं करून घेतो. भेटन तर भेटून जाईन मले बी. काय होते कागदपत्र कराले?
तुम्हाला नाही भेटत मामीजी, कालपासून सांगून राहिली मी, तुम्हाला पगार नाही भेटत. हा लागतच नाही ना, तुम्ही नियमातच नाही बसून राहिले. हा तुम्हाला माहित आहे का कोणाला भेटते कोणाला नाही भेटत?
ते तर माहित आहे मी नियमात बसतो का नाही बसत, पण ते आपल्या गावातली सखूबाई, हा ते तर माझ्यापेक्षा वयानं किती मोठी आहे, 80च्या जवळपास असन. ते इथं कागदपत्र करून राहिली, मग मी काऊन नाही करणार? मी तर तिच्यापेक्षा लहानच आहे. हा 65च्या वरच आहे माया वय. हा मी काय 80च्या जवळपास आहे काय? मग ते कागद करू शकते तर मी नाही करू शकत काय? मी करतो.
अमाय बाई, आता त्या सकू आजीले भेटून राहिला काय पगार? हा तिले तर पगार चालू आहे निराधारचा, तरी ते कागदपत्र करून राहिले. आणि तिचं वय पा 80च्या जवळपास आहे ना. पहिले तुम्ही नियम तर वाचा, काय काय आहे काय काय नाही. हे जे योजना आहे ना मामीजी, त्याच्यात म्हटलं वय 21 पाहिजे, 21 पासून सुरुवात होते तर 65 वर्षापर्यंत, कमी नाही ना जास्त नाही. 21च्या कमी नाही पाहिजे आणि 65च्या वर तर नाही पाहिजे. हा तुमचं वय आता 70च्या जवळपास आहे, मग तुम्ही नियमातच नाही बसून राहिले, मग कागदपत्र काऊन करता?
तुले भेटू शकते काय पगार?
हो हो, मला भेटू शकते ना, मी तर कागदपत्र करूनच राहिले, पण तुम्हाला नाही भेटू शकत.
असं काऊन? म्हणजे आपण एका घरात सासा सुनी आहे म्हणून काय? हा एका घरात दोघी जणीला पगार नाही घेता येत काय?
मामीजी तसं नाही आहे, ते एका घरात दोघीले घेता येते आणि तिघीले घेता येते. हा चौघी असेल तर चौघीले घेता येते, पण त्या नियमात बसल्या पाहिजे. हा नियमाच्या बाहेर नाही गेल्या पाहिजे. आता मी आहे तर मी नियमातच बसतो, माझं लग्न झालंय, माझं वय 21 पेक्षा कंप्लीट आहे आणि 65च्या कमी आहे. हा मी नियमात बसूनच राहिले आणि सगळे कागदपत्र आहेच माझ्याजवळ. फक्त आता जे डोमेसाईल आहे हे त्या उत्पन्नाचा दाखला काय काय कागदपत्र लागते ते काही माहित नाही मला. आता जाऊन पाहतो मी शांता मावशीच्या घरी, विचारपूस करतो आणि करून घेतो.
आता तूच तर म्हणत मले माहित नाही काय काय लागते आणि काय काय नाही, आणि मलेच म्हणून राहिले कागदपत्र करू नका, कागदपत्र करू नका.
हो तर जे मला माहित आहे ते तुम्हाला सांगून राहिले मी, जे मला माहित नाही आहे ते विचारन मी आता शांता मावशीले. आता आपल्या गावात अंगणवाडीवाली मॅडम आहे, पण ते काही सांगत नाही. ते तर म्हणते का लोकांचं भलंच नाही झालं पाहिजे, फक्त माया घरच्या लोकांचं भलं झालं पाहिजे अशी म्हणते ते, त्याच्यानं सांगून नाही राहिली. नाही तर अंगणवाडीच्या मॅडमले तिकडे ग्रामपंचायत मध्ये हा ग्रामसेवकले सगळेलेच माहित राहते, पण आपल्या गावातले लोक कुच्चर आहे ना, सांगत नाही. गावातले लोक कुच्चर नाही आहे, ते ग्रामसेवक कुच्चर आहे, ते अंगणवाडीची मॅडम नाही सांगत, हा ते सेविका नाही सांगत, फक्त कामाचे आहे नावापुरते.
हो गड्या, नाही माहिती नाही सांगितली आपल्याला काय काय पाहिजे ना काय काय नाही. आता हे योजना लागून तर लय दिवस झाले ना, किती दिवस झाले सण, 4-5 दिवस.
नाही तर काय मग, मागच्याच महिन्यात 28 तारखेला योजना लागू झाली ना. हा 28 तारखेला, मग आजची 3 तारीख आली. हा म्हणजे झाले ना 5-6 दिवस. तर मी काय म्हणतो, थांबून जा तुम्ही, एक कागदपत्र भरून ठेवा पण आता 10-10 वेळा हुसकू नका, माहित नाही ना तुम्हाला. हा अर्धी माहिती घेता ना अर्धी घेत नाही, त्याच्यानं म्हटलं आता 10-10 वेळा कागद काही हुसकू नका, पन्नीत भरून ठेवून द्या. मी शांता मावशीच्या घरी जातो, हा 5-6 बायाले विचारतो कसं आहे काय आहे कुठं काय करा लागते, आणि मग तुम्हाला सांगतो. पण तुम्ही नियमात नाही बसत हे मला चांगल्यानं माहित आहे.
बरं ठीक आहे ना, तर जाय तू गावात जाय, थोडेसे विचारपूस कर काय म्हणते काय नाही तर, आणि सांग मग मले. जमलं गिमलं तर दोघी जणी कागद भरून घेऊ. आ दोघीले पगार लागून येईन तर आपल्याच घरी येईन ना, लोकांच्या घरी थोडी जाईन. त्याच्यानं होय बा आपलं भलं झालं पाहिजे म्हणून मी कागदपत्र हुसकत बसली.
हो तुमचंही बरोबर आहे, पैसे तर आपल्याच घरी येणार आहे, आपल्याला पगार लागून येईन तर. पण तुम्ही नियमात नाही बसत, त्याच्यानं मी तुम्हाला कालपासून मना करून राहिली, राहू द्या मामीजी, हुसकू नका, पाहू नका, करू नका. हा पण जाऊ द्या, तुम्ही थांबा आता, ठेवून द्या बरे कागदपत्र, येतो मी विचारपूस करून.
बरं ये मग.
अमाय रिंकू काय म्हणते आता? हा बाई रिंकू बोल.
आई काय चालू आहे?
काही नाही हो, कागदपत्रच पाहून राहिलो आम्ही. तुझी वहिनी आहे आणि मी आहे. बबिताले म्हटलं पाय बा कागदपत्र कोणते आहे ना कोणते नाही आहे, तर त्याच्याच मागं लागलो आम्ही.
असं असं हे आता योजना लागून आली त्याच्यासाठी काय?
हो हो, आपली योजना नाही आहे का मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना, त्याच्यासाठी कागदपत्र करणं चालू आहे, आता करून घ्यावं म्हटलं.
हो हो करून घ्या ना, करून घ्या, वहिनीले करायला आणि तूही करून घे.
हो करून राहिली ना, मी करून राहिली, भेटन ना मले?
हो आई भेटते ना, तुलाही भेटते ना, वहिनीले भेटते, दोघीले भेटते, दोघी जणी करून घ्या.
अहो पण कोणी म्हणते भेटते, कोणी म्हणते नाही भेटत. हा त्याच्यानं विचारही करून राहिली कागदपत्र करू का नाही करू म्हणून. मी म्हटलं बबिताचे करून टाकतो आणि माय राहू देतो, त्याच्यानं विचारही चालू आहे माया.
आई काही विचार नको करू, करून टाक कागदपत्र, भेटते ना तुले. नियमात बसून राहिली ना तू. हा नियमात बसून राहिली ना तू. वय काय तुझ्या काय 70च्या जवळपास आहे काय? हा आहे ना तू 50-51ची?
हो हो 50च्या वर आहे ना.
50च्या वर आहे ना तू, भेटते तुले. हा 65 पर्यंत आहे, 65 पर्यंत मग भेटते तुले पगार. करून घे तू कागदपत्र, बिंदास कर, लागून येते तुले. या महिन्यात कागद कर ना, ऑगस्ट महिन्याच्या 15 तारखेपर्यंत पगार बी येऊन जाईल. त्याच्यानं म्हटलं पटापट करून घ्या दोघी जणी सासासुनी.
हो हो त्याच्याच तर मागं लागलोय आम्ही, कोणते कागद आहे कोणते नाही आहे तेच पाहून राहिली तुझी वहिनी. तर पाय म्हटलं तिले आज चाललो जातो आम्ही दोघी जणी आणि करून टाकतो काय काय करा लागते तर.
हो, करून टाक जा आणि दोघी जणी जात जा संग. हा, सांगता नाही येत, दोघीचंही काम पडते. कोणत्या फॉर्मवर सहीच लागली, कुठं फोटोच लागला, हा तर पाहिजे ना. म्हणजे ज्याचा फॉर्म भरतो तो संगच पाहिजे, त्याच्यानं वहिनीले संग नेत जाय.
हो हो, संग देतो ना तिले, संग घेऊन जाईन ना तिले, काय घरी ठेवन काय, संग घेऊन जाईन. अन बाई रिंकू, तू न केले काय कागदपत्र? आली काय तू कागदपत्र करून?
नाही नाही, मला पगारच तर नाही भेटत, त्याच्यानं मी कागदपत्र नाही करून राहिली. नाही तर बसली असती काय घरी, मी कागदपत्र करायला गेली असती.
अमाय, तुले काऊन नाही भेटत? आ तुया वहिनीले भेटते, मले भेटू शकते, अन तुले काऊन नाही भेटत? आ तुये वय कंप्लीट आहे, 21च्या वर आहे ना तू? आ मग तुले काऊन नाही भेटत पगार?
आई, त्याच्यात कसं आहे का ज्याचे मालक ऑलरेडी ड्युटीवर असन, सरकारी ड्युटीवर, गव्हर्मेंट जॉब, पगार घेत असन, तर त्याच्या घरच्या बायकाईले हा पगार नाही भेटणार. म्हणून मी नियमात नाही बसून राहिली. आता हे ड्युटीवर नाही राहिले असते, प्रायव्हेट ड्युटी केली असती आहे ना, तर मी कागदपत्र केले असते. पण हे प्रायव्हेट नाही आहे ना, सरकारी ड्युटीवर आहे, त्याच्यानं मला पगार नाही भेटून राहिला.
अमाय, असं बी आहे काय व? मला तर माहित असते आ असं आहे म्हणून.
हो नाही, असंही आहे ना. आता हे परीचे पप्पा ड्युटीवर आहे, सरकारी ड्युटीवर, त्याच्यानं मला पगार नाही घेता येत. आणि अजून ज्या बाया असन ना सरकारी ड्युटीवर, त्याला या पगार नाही घेता येत.
असं असं म्हणजे त्याले पहिलेच पगार भेटून राहिला म्हणून या डबल पगार नसन देत त्याले.
हो, तसंच काही असन, पण त्याले कागदपत्र करता नाही येत जे पहिलेच ड्युटीवर आहे त्याले, आणि मलाही नाही करता येत आता हे परीचे पप्पा आहे म्हणून. आणि ज्याच्या घरी पहिलेच फोर व्हीलर आहे, हा त्याले नाही करता येत. ट्रॅक्टर असन तर चालते, ट्रॅक्टरले मान्यता आहे, पण हे चार चाकी गाडी नाही पाहिजे मग दुसरी कोणती.
हा काय हो, असंही आहे काय हो? म्हणजे गाडी नाही पाहिजे घरी?
नाही आई, फोर व्हीलर नाही पाहिजे, दुचाकी चालते आणि घरी ट्रॅक्टर असन तर चालते, त्याच्यानं तेही नियम लागू नाही बसत.
हा काय, सांग बरं कसं कसं आहे, काय काय आहे तर. इकडे कोणाला माहीतच नाही, शहरात तरी बात माहीत होते कोणत्याही गोष्टी, आणि आपल्या खेड्यापाड्यानं तर माहीतच नाही आहोत, कोणी सांगत नाही ना बरोबर, कोणी सांगायला नाही आहे.
काहून नाही अजून सांगितलंच नाही काय तुम्हाला? हा, आतापर्यंत तर सांगायला पाहिजे. आपल्या गावातली अंगणवाडीतली मॅडम आहे ना, तिनं नाही सांगितलं काय?
नाही नाही, ते नाही सांगत, ते नाही सांगत म्हटलं. ते फक्त तिचंच पाहते, स्वतःचं भलं करते ते, लोकांचं थोडी भलं होऊ देईन. हा मायाच घर समोर गेलं पाहिजे म्हणते, लोक मागच राहिले पाहिजे असं तिले वाटते, त्याच्यानं ते सांगत नाही.
हा काय, पण सांगायला पाहिजे. हा, कोणत्या योजना लागून आले तर काय घरून पैसे देऊन राहिली काय ते? हा, तिच्या खात्यातून टाकून राहिली, सांगत नाही. सांगायला पाहिजे. आणि ग्रामपंचायतमधून हा तिथूनही तर माहीत होते, ग्रामसेवकनं सांगायला नाही पाहिजे.
काय माहित बापा, झोपले आपल्या गावातले ग्रामसेवक आणि अंगणवाडीची मॅडम.
हा काय, झोपूनच राहत जा म्हणा, 12 महिने झोपते ते. बरं जाऊ दे, पण मोबाईलवर तर पाहत जाय. हा, मोबाईलवर आता काय काय नाही येत, सगळंच येते, कोणाला विचारच नाही लागत. हा, मोबाईलवर सर्च केलं तर मोबाईलवरच सगळं सांगते. हा, मी तर मोबाईलवरच पाहतो काय आहे काय नाही. हा, मोबाईलवरच पाहणं चालू आहे.
सांगा लागन तुया वहिनीले पाय म्हणून मोबाईलमध्ये.
नाही तर काय मग, मोबाईलमध्ये सगळी माहिती भेटते, कोणाला विचारपूस नाही करा लागत.
तरी सांगून देतो मी काय काय पाहिजे तर.
बरं बरं सांग, त्या हिशोबानं मग आम्ही आता चाललोच तिकडे कामी, तर संगच घेऊन जातो मग कागदपत्र.
बरं, एका कागदावर वहिनीले लिही म्हणा एका चिठ्ठीत, आधार कार्डची झेरॉक्स, राशन कार्डची झेरॉक्स, पासबुकची झेरॉक्स, उत्पन्नाचा दाखला, शाळेची TC किंवा जन्माचा दाखला, दोनपैकी एक कोणतंही चालते, आणि डोमेशियल आणि पासपोर्ट, फोटो लागतेच, घेऊन जा जा. आणि अजून काही बाकीचं राहिलं असेल तर तिथं गेल्यावर सांगते, तर कागदपत्र सगळे घेऊन जा जा.
बरं ठीक आहे ना, घेऊन जाईन.
आणि आई, मी तुम्हाला एक व्हिडिओ पाठवतो म्हटलं व्हॉट्सअपवर, तर तो व्हिडिओ पाहून घ्या, समजते मग तुम्हाला हां कसं आहे काय आहे, कोणाला भेटू शकते कोणाला नाही भेटू शकत, पूर्ण माहिती त्याच्यातच आहे, तर पाहून घे मग.
बरं बरं ठीक आहे ना.
बरं ठीक आहे मग, ठेव मग आई, आत्ताच पाठवतो मी व्हिडिओ.
बरं बरं पाठव मग, वहिनीच्या मोबाईलवर पाठवजो, आ तिले लवकर समजते.
बरं ठीक आहे ना, पाठवतो पाठवतो मी वहिनीच्याच मोबाईलवर पाठवतो.
हो हो.
ठीक आहे मग आई, ठेवतो फोन.
पाय हो बबिता, असं आहे ना, आणि आपण म्हणू भेटते नाही भेटत, कसा करा लागते काय करा लागते विचारातच पडलं होतं. बरं झालं रिंकूचा फोन आला आपल्याला तर. हो नाही, वेळेवरच फोन आला रिंकूताईचा, बरं झालं आपल्याला जावाच्या पहिले फोन आला तर. नाही हो ना, उत्पन्नाचा दाखलाही काढा लागते. <laughs> शांता मावशी काय करून राहिल्या दोघी सासा सुनी? काही नाही हो, कागदपत्रच पाहणं चालू आहे, हे काढा ते काढा, हे कागद आहे काय ते कागद आहे काय, तेच पाहून राहिलो आम्ही. अहो मावशी म्हटलं मले सांगा बरं कसं कसं आहे काय काय आहे, तर काही समजून नाही राहिलं. आणि माईकची बुडी काही लागू नाही देत, कालपासून कागदपत्र घेऊन बसली ते. तिले मी 10-10 वेळा सांगून राहिली का मामीजी तुम्हाला भेटत नाही, मामीजी तुम्हाला भेटत नाही, तर मले म्हणते तू चुप राय म्हणते, आ मले चुपच राय म्हणते. आता तुम्हीच सांगा तिले जमते का आता कागदपत्र करणं? आ तिचं वय ही म्हणजे 65च्या वर आहे आणि तिले पहिलेपासूनच पगार भेटून राहिला निराधारचा, मग ते नियमात बसते काय? नियमाच्या बाहेरच आहे ना ते. नाही नाही रुपाताई, तुमच्या सासूले नाही भेटत पगार, तुमच्या सासूले पगार भेटून राहिला आणि ते नियमात नाही बसत, बरोबर आहे ना तुमचं तर बरोबर आहे. माया तर ऐकायलाच खाली नाही आहे, 10-10 वेळा सांगून राहिली तर नाही म्हणते, पगार येईन तर आपल्याच घरी येईन, करू दे म्हणते कागदपत्र, तू चुपचाप राय म्हणते, तू तू एक कागद कर मी माया कागद कर, अशावर येते मग तिले बोलावतं. अव पण आम्ही आत्ताच व्हिडिओ पाहिला ना, आत्ताच व्हिडिओ पाहिला, व्हिडिओ मध्ये पूर्ण सांगते ना, पूर्ण माहिती आहे त्याच्यात व्हिडिओ मध्ये. मले माया पोरीनं व्हिडिओ पाठवला ना आता बबिताच्या मोबाईलवर, हा आम्हीच तर कन्फ्यूज होतो काय करा लागते काय नाही, हा सगळं सांगितलंय त्या व्हिडिओत. हा काय काय पाठवला व्हॉट्सअपवर? हो हो व्हॉट्सअपवर पाठवलाय.
हो, तर त्याच्यात कसं आहे, पहिले 28 तारखेला योजना लागून आली, तर त्याच्यात काय होतं, उत्पन्नाचा दाखला पाहिजे, डोमिशियल पाहिजे, पासबुक पाहिजे, राशन कार्ड पाहिजे, आधार कार्ड पाहिजे, अजून ट्रॅक्टर पाहिजे म्हणे, फोर व्हीलर नाही पाहिजे. आणि जमिनीची अट होती, म्हणजे 5 एकराच्या आत संत म्हणजे ते करू शकते, आणि जास्त जर वावर असन तर ते नाही करू शकत, ते होतं त्याच्यात. आणि अजून काय होतं गड्या, डोमिशियल, हा डोमिशियल पाहिजे म्हणे. एवढे 7-8 कागद होते, तर त्याच्यात अजून बदल झाले कालच्या याच्यात.
म्हणजे पहिले एवढे सारे कागद करा लागे, राशन कार्ड, आधार कार्ड, डोमिशियल, उत्पन्नाचा दाखला, पास फोटो, आणि वावरही नाही पाहिजे म्हणजे जास्त, म्हणजे एवढे सारे अटी होत्या कागद गिगद.
हो, आणि आता काल अजून निर्णय घेण्यात आला तर त्याच्यात आणखी थोडेफार बदल झाले आहे. तर पहिले वयोगट 21 ते 60 होतं, आता वयोगट 21 ते 65 झालाय, म्हणजे 5 वर्ष आणखी वाढवले.
असं असं, म्हणजे आता 21 वर्षापासून तर 65 वयापर्यंत करू शकते.
हो हो. आणि राशन कार्डमध्ये कसं आहे, पिवळं असो, पांढरं असो किंवा ते शेंद्रा कलरचं असो, हा केशरी कलर, तर त्याच्या पहिल्या पानाची झेरॉक्स.
असं.
हो, राशन कार्ड, आधार कार्ड, पासबुकची झेरॉक्स, उत्पन्नाचा दाखला. आणि पहिले डोमिशियल म्हणे, आता डोमिशियल नाही लागत. तर डोमिशियलच्या मध्ये कसं आहे, एक तर त्याच्यात पाहिजे वोटिंग कार्ड, आधार कार्ड, नाही तर मग शाळेची TC, नाही तर जन्माचा दाखला. ह्या चारपैकी एक कोणतेही कागद आपण लावू शकतो.
असं असं, म्हणजे आता डोमिशियल नाही बनवा लागत?
नाही नाही, आता डोमिशियल नाही बनवा लागत. पहिले म्हणे 28 तारखेच्या याच्यात डोमिशियल पाहिजे, डोमिशियल पाहिजे, पण आता डोमिशियल नाही पाहिजे. एक तर तुम्ही आधार कार्ड द्या, नाही तर मग वोटिंग कार्ड द्या, नाही तर मग शाळेची TC द्या, नाही तर मग जन्माचा दाखला द्या. म्हणजे चारपैकी एक कोणतंही चालते.
हा काय, मग आता डोमिशियलचं भानगड म्हणजे आहेच नाही. मग अजून काय पाहिजे? उत्पन्नाचा दाखला, तर तो माया नावाचा लागन का यायचा नावाचा लागन?
अहो, आपल्या नावाचा काय ले, आता कुटुंब प्रमुख कोण आहे आपल्या ह्याच्यात? आपले माणसंच राहते ना, तर त्याचा पाहिजे, त्याचा पाहिजे उत्पन्नाचा दाखला, आणि आपल्या तहसीलचा पाहिजे उत्पन्नाचा दाखला.
असं असं, म्हणजे तहसीलमधून काढा लागन ना उत्पन्नाचा दाखला?
हो हो. आणि पासपोर्ट पाहिजे, पासपोर्ट काढून घ्यायचं.
बरं, आधार कार्ड, राशन कार्ड, पासबुकची झेरॉक्स, डोमिशियलमध्ये ते TC VC येते, उत्पन्नाचा दाखला आणि आपले पासपोर्ट. ठीक आहे, 6 कागद लक्षात ठेवन. आणि अजून काही लागन गिगन काय मावशी?
अजून काही लागन तर तिथं गेल्यावर सांगते, मग सगळे कागदपत्र घेऊन जाय संग.
बरं बरं ठीक आहे ना. तुम्ही चालले काय मग? आजच चालले काय कागदपत्र करायला?
हो, आजच जाऊन राहिलो आम्ही, आमची तयारी झालीच, आता कागदपत्र घेतो आणि निघतो. आता तिकडे लय गर्दी आहे म्हणते ना तहसीलमध्ये. हा लय गर्दी आहे म्हणते, ऑनलाईन सेतू गीतू आहे तिथं.
गर्दी तर असं नसतं अशी, आता 1500 रुपये भेटून राहिले तर गर्दी काऊन नाही राहणार? सगळेच जण येते कागदपत्र करायला. नाही तर काय, ज्याले भेटते तेही येते आणि ज्याले नाही भेटत तेही येते. आता माहिती बुढी हा तिले भेटत नाही तरी पुढं पुढं होऊन राहिली, जातोच म्हणते मी कागदपत्र करायला. आता काय सांगा बाबा तिले, समजावून तर सांगून राहिले.
<laughs> जाते तर जाऊ दे, तिथं गेल्यावर तिला माहीतच पडन. वापस पाठवून का नाही तू याच्या बुडीले, तेव्हा तिले समजन, तोपर्यंत काही समजत नाही. किती तिले तिच्या समोर डोकं आपटो आपटो सांगशील तरी ते ऐकत नाही ना. पहिलेच तर अतिशायनी आहे ताईची बुडी. करू दे तुझ्या सासूले, करू दे, एक वेळा ठोकर खाऊ दे, ठोकर खाऊन वापस येईन तेव्हा तिले समजन.
हो तशीच करतो मी आता, चुपचाप माझे कागदपत्र घेतो आणि चालली जातो. तिले एकदा म्हणतो नका मग करू नका करू, तर ऐकत नाही ते, सांगतच नाही मी, चालली जातो.
चालत असन तर चाल ना मग, आमच्याच संग चाल ना.
संग चालता काय पण आणखी तुम्हाला कुठं काम गिम असन तर?
हो आम्हाला काम आहे, बबिताले बँकेत जावाचं आहे, इथं खातं बदलवायचं आहे. आता इथं शाळेचंच आहे म्हणजे बाबाच्या नावावरचं, तर आता प्रकाशच्या नावावरचं करतो म्हटलं.
हा काय तर वहिनीनं काढलं नाही अजून खातं?
अव तर कामच नाही पडलं ना. आता तेच खातं चालू आहे तिचं, ते शाळेत होती तेव्हाच, त्याच्यातच पैसे टाकते आणि त्याच्यातच काढते. मग कामच कोणतं पडते. आता हे या चालं आता योजनेचं, तर नाव बदलून भेटते तर नाव बदलून घेईन, प्रकाशचं नाव टाकन. त्याच्यासाठी थोडंसं आम्हाला बँकेत काम आहे.
हा काय तर तिथंच तुम्हाला लय वेळ लागन.
हो आता पहिले बँकेतच करा लागेल ना, बँकेची झेरॉक्स पाहिजे तर. बँकेचं काम केल्याशिवाय तर इकडे कागदपत्र नाही करता येत, तर पहिले बँकेचं करून टाकतो आणि मग तहसीलमध्ये जावं लागेल.
एक काम करू, संग चाललो जाऊ आपण, तुम्ही बँकेत जा मी तहसीलमध्ये चालली जाईन, तोपर्यंत मी इकडचे कागदपत्र करतो, काय काय करा लागते काय काय नाही तर.
बरं चाल ना मग, कर ना मग तयारी, संगत चाललो जाऊ.
बरं. शांता मावशी, गर्दी होय का काय होय? बापा बापा, लोकच लोक जिकडे पाय तिकडे. हा असं वाटते यात्रेत आली काय मी, एवढी गर्दी आहे.
हो ना, लोकच लोक पाय ना, झेरॉक्स काढायला किती गर्दी, हा पासपोर्ट काढायला किती गर्दी, गर्दीच गर्दी आहे बापा.
बाया तर बाया आणि माणसंही आले संग.
हो तर आता कोणत्या बायाला समजते कोणाला नाही समजत, तर माणसाला घेऊन येते.
हो ना, गर्दीच गर्दी आहे, जिकडे पाय तिकडे गर्दीच गर्दी आहे. आपला नंबर लागन आज का वापस जा लागन आपल्याला?
नाही हो, लावू ना नंबर, असं कसं वापस जाऊ, लावू जेवढे कागदपत्र करणं होईल तेवढे करू आणि उद्या अजून येऊ डबल. नाही तर काय मग. तर मी काय म्हणतो, तुला काय काय करायचं आहे तर करून घे, तोपर्यंत येतो आम्ही बँकेतून. हा लवकर येतो, बँक जास्त दूर नाही आहे, इथं जवळपासच आहे. ठीक आहे ना, तोपर्यंत मी झेरॉक्स घे काढून घेतो, मला झेरॉक्स काढायचे आणि मग जातो तहसील मध्ये, काय काय सांगते काय काय नाही तर. ठीक आहे ना, विचारून पाय. हो हो. आता इथं झेरॉक्स काढतो म्हटलं तर गर्दी लय दिसून राहिली, कुठं काढावं कुठं नाही तर. हा लाईनीतच लागा लागन काय कडे झेरॉक्स काढायला बी. <laughs> काय माहित, मला झेरॉक्स काढायचे होते, मी मग काढून झेरॉक्स, पहिले तर मला बँकेचंच काम करा लागन. चाल बाई बबिता, बँकेचं काम करून घेऊ आपण. हो आई चला, भेटू मग रुपा. हा फोन लावजो आम्हाला, संगत जाऊ. मावशी मी कुठं नाही जात, मला कोणतंच काम नाही आहे, मला इथंच काम करणं आहे, इथंच आहे मी जवळपास. आणि लावाच मला फोन तुम्ही बँकेतून आल्यावर. ठीक आहे ना, तहसील मध्येच आहे ना तो, भेटू मग आपण तहसील मध्ये, येतो मी बँकेतून. हो हो. चाल मग बबिता, आता लवकर चाललो जाऊ. हो आई. शांताबाई तुम्ही कधी आल्या बाबा? आता चाललो हो आम्ही. तू कधी आली, किती वाजता आली? हा काही सांगतच नाही, येतं जात तर एकटी एकटी कामं करून राहिली. मी म्हटलं आता शांताबाईले कायले परेशान करावं बा, लहान लहान कागदपत्रासाठी चालव शांताबाई इथं चालव शांताबाई तिथं, त्याच्यानं म्हटलं नाही. मी म्हटलं बिनफालतू त्रास कायले द्या त्याच्यानं. असं असं मी म्हटलं का लपू लपू कागद करून राहिली काय मायापासून? नाही व, लपवायचं काय आहे, माहीतच आहे ना तुले, माहीत आहे मला माहीत आहे, कालच सांगितलं ना तू ना कागदपत्र करा लागते, त्याच्यानं आली मी. पासबुक माया बंद आहे तर चालू करून घेतो. हा काय पासबुक काहून चालू नाही आहे? नाही ना शांताबाई, बँकेत कामच कोणतं पडते. हा खातं गीतं आहे पण बंद आहे लय दिवसाचं, तर आधार कार्डची झेरॉक्स गी लावा लागते, मग चालू होऊन जाईन असे म्हणून राहिले साहेब. तर आता आधार कार्डची झेरॉक्स वरॉक्स लावतो आणि देतो, करतो कागदपत्र जमा, आणि मोबाईल नंबर दे जा म्हणे, मोबाईल नंबर लिंक पाहिजे म्हणे. हो हो चालू होऊन जाते, मोबाईल नंबर लिंक करून टाका आणि आधार कार्ड देऊन द्या. आणि तुम्ही सांगा ना, तुम्ही काय पैसे काढायला आले काय? नाही हो, पैसे काढायला नाही आली, इथं बबिताचं खात आहे तर तिच्या बाबाच्या नावावरच आहे, तर प्रकाशच्या नावावर करतो म्हटलं. म्हणजे नवीन काढून राहिले काय तुम्ही? नाही नाही, नवीन नाही, तेच खातं यायच्या नावावर होते, गण्याच्या बाबाच्या नावावर, फक्त फॉर्म भरा लागते. हा काय मग हेच पासबुक चालन तुले, म्हणजे हेच खातं चालते काय मग फॉर्म भराले? हा हेच चालते, नवीन काढायची गरज नाही आहे, जे असन ते देऊ शकतो आपण, असं थोडी आहे नवीन काढा लागते म्हणून, नवीन गिवीन नाही काढा लागत. हो त्याच्यानं बीबी म्हटलं नवीन काही काढत नाही, जे आहे तेच देऊन द्यावं म्हटलं, चालू करतो आता आणि देऊन देतो मग त्याची झेरॉक्स काढून. हो हो.
भरा ना मग फॉर्म गिम भरा, मग सांगत जाऊ कागदपत्र करायला. आले काय तुम्ही तहसीलमधून? नाही हो, गेलो कुठं आम्ही तहसीलमध्ये, आत्ताच आलो ना. तिथं रुपये आता झेरॉक्स मशीन नाही काय ते तहसीलच्या समोर झेरॉक्स काढून देते, सेतू केंद्र आहे तिथं म्हणे मी झेरॉक्स काढतो म्हणे आणि जातो म्हणे तहसीलच्या अंदर विचारपूस करतो. हा काय पण शांताबाई मी तर असं ऐकलं म्हणजे आपण फॉर्म म्हणे हे आपण ग्रामपंचायतमधून भरू शकतो, त्या अंगणवाडीची मॅडम आहे त्याच्याजवळही भरू शकतो आणि पैसे गिसे काही लागत नाही म्हणते, फुकटच आहे. आणि कोणत्या साहेबांना जर पैसे मागितले तर कंप्लेंट करायला लागते. हो मामीजी, वरूनच आदेश आहे, सगळं फ्री आहे, फुकट आहे. समजा जर आपण ना बाहेर फॉर्म भरला तर आपल्याला पैसे द्या लागन, आणि जर आपण ग्रामपंचायतमधून किंवा अंगणवाडीच्या मॅडमच्या जवळून फॉर्म भरला तर आपल्याला पैसे नाही लागत, एकही रुपया नाही द्या लागत. हो ना बाई, हे आता कोणत्या गावची गोष्ट होय गड्या, बहुतेक हो सावंगी, हो सावंगीचीच गोष्ट होय. तिच्या तलाठी साहेबांना 50 रुपये का काय घेतले म्हणते फॉर्म भराचे, तर त्याले टर्मिनेट केलं म्हणते, काढलं म्हणते. असं ऐकलं बा, आता खरं आहे का खोटं आहे तर, पण म्हणून राहिले लोक. हा काय हो असं आहे नाही? हो हो, तर कुठं पैसे नाही देवाचे, जिथं लागते तिथं देवाचे, नाही तर कुठं देवाचे नाही, सगळं फुकटच आहे. तुम्हाला जर कोणी पैसे मागन तर तुम्ही तोंडावर बोल जा, सांगू काय म्हणा कायचे पैसे होईन काय नाही तर. आणि आता लोकाले काय पैसे खावालेच पाहिजे, 100 कुठून भेटन ना 50 कुठून भेटन, तर तेही पाहिजे तुम्ही बरोबर. ठीक आहे ना बाई बबिता, करून घे ना मग कोणता फॉर्म भरा लागते काय भरा लागते, आणि चाल मग तहसीलमध्ये जाऊ. ठीक आहे ना मामीजी.
किशोर भाऊ, तुम्ही आले? प्रीती ताईले नाही आणलं तुमच्या संग?
आली ना रुपाताई, आली, ते संगच आले. पासपोर्ट काढून राहिली, पासपोर्ट नाही आहे तर.
हा काय, दिसली नाही प्रीती ताई, कुठं गेली पासपोर्ट काढाले?
हे आपल्या समोरच आहे ना अर्जंट पासपोर्ट, तिथंच काढून राहिले.
हा काय, मी म्हटलं तुम्ही आले काय कागदपत्र करायला, तुम्ही एकटे दिसले तर.
नाही नाही, आता तसं तर माया कोणतं काम नाही आहे, पण चला म्हणे तुम्ही घरीच आहे तर लवकर लवकर कागदपत्र करून घेऊ, त्याच्यानं आणलं तिनं संग.
हा काय, चला मी जाऊन पाहतो तिथं टायपिंग मशीन पाशी गर्दी आहे का काय आहे तर फॉर्म घेतो तिथून.
बापा गर्दी काय, गर्दी तर लय आहे टायपिंग मशीन पाशी.
हा काय, काय वेबसाईट चालू व्हायची आहे म्हणते, चालू झाली का अजून व्हायचीच आहे?
चालू व्हायचीच आहे ना, तोपर्यंत आपण बाकीचे कागदपत्र करून रेडी ठेवा. जशी वेबसाईट चालू झाली तसं बक बक फॉर्म भरून टाका मग.
हो ते तर आहे, आता सगळे म्हणून राहिले वेबसाईट चालू नाही आहे, वेबसाईट चालू नाही आहे, त्याच्यानं होय वेबसाईट चालू नाही होऊन राहिली. आणि लास्ट डेट तर आपली हे 15 तारीखच आहे म्हणते, मग या 10 दिवसात काय फॉर्म भरणं होऊन जाईल काय?
नाही नाही रुपाताई, पहिले होतं जेव्हा 28 तारखेला योजना लागून आली तेव्हा म्हणे 1 जुलैपासून तर 15 जुलैपर्यंत फॉर्म भरा म्हणे लास्ट तारीख. पण आता 15 दिवसात कुठं कागदपत्र करणं होते, जमते का म्हटलं 15 दिवसात. तर आता काल जी मीटिंग झाली त्याच्यात तारीख वाढवण्यात आली आहे.
हा काय, मग एक महिना आहे काय?
नाही नाही, एक महिना नाही आहे, 2 महिने आहे. 2 महिने, जुलै आणि ऑगस्ट. ऑगस्टच्या 31 तारखेपर्यंत भरू शकतो, तर म्हणजे शांततेत भरू शकतो आपण.
हा काय, मी तर विचारातच पडली होती. मी म्हटलं आता 15 दिवसात कागदपत्र कशी करू, काय करू, विचारच आला होता. आणि लोक एवढी मोठी गर्दी, गर्दी पाहून बी टेन्शन येते, नंबर लागते नाही लागत विचारच येते ना.
नाही नाही, आता टेन्शन नका घेऊ. तरी कागदपत्र रेडी ठेवा तुम्ही आणि जशी वेबसाईट चालू झाली तसा नंबर लावून भरून टाका मग.
हो हो.
चला मग, येतो.
हो हो. प्रीती कुठे आहे मग? तिकडेच आहे का? पासपोर्ट काढते तिकडे?
हो, तिथंच आहे ते.
बरं, येतो मग मी भेटून. झालं काय मावशी बँकेचं काम?
हो हो, झालं ना, बँकेचं काम झालं. फक्त फॉर्मच भरणं होतं आणि तिथं आणि खातं चालू करणं होतं, तर होऊन जाईल म्हणे खातं चालू.
हा काय, प्रीती आली आहे मावशी कागदपत्र करायला. किशोर भाऊ भेटले होते आता, पासपोर्ट काढून राहिली म्हणे, फोटो नाही आहे तर.
हा काय, चांगलं आहे ना, करू दे करू दे.
सगळेच लागले कागदाच्या मागं कागदपत्र करायला.
हो हो, करण नाही तर काय मग. हा, आता 1500 रुपये महिना भेटून राहिला तर कोणी सोडन काय?
नाही नाही मावशी, कोणी कायले सोडन, 1500 रुपये भेटन तर तेवढंच आपल्याला घरी वापरायला होईन पैसे.
नाही तर काय मग.
चंद्रकला मावशीले कुठून आणलं पकडून?
<laughs> पकडून काय ले, बँकेत आली होती मी.
हा काय, चला ना मग तिकडे टायपिंग वाल्यापाशी जाऊन पाहू.
बरं चला मग, आता मी कागदपत्र करतो आज आणि जातो घरी. आणि तुम्ही पटापट करून घ्या, केले नसन तर. आपल्यासाठी मस्त आनंदाची बातमी आहे. आपल्याला आता 1500 रुपये महिना भेटून राहिला तर सोडू नका, तुम्ही करून घ्या. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू उद्या नवीन भागात. धन्यवाद.